अगदी सुबक आणि कळीदार मोदक होण्यासाठी याची उकड अतिशय महत्त्वाची आहे. तर आज आपण कुकरमध्ये अगदी सोप्या पद्धतीने या मोदकांसाठी उकड काढणार आहोत. कढईमध्ये जेव्हा आपण ही उकड काढतो तेव्हा कढईला बरंचसं पीठ राहतं किंवा उकड व्यवस्थित वाफवली जात नाही. तर हे सगळं टाळण्यासाठी आपण कुकरमध्ये ही उकड काढणार आहोत. यामध्ये परफेक्ट अशी ही उकड होते आणि मऊ लुसलुशीत असे मोदक होतात आणि पीठ जराही वाया जात नाही. तर यासाठी इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर हे पीठ घरी कसं बनवायचं याचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तर ती लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, जरूर बघा. किंवा तुम्ही इथे विकतची तांदळाची पिठी वापरला तरी चालेल. एक वाटी इथे मी तांदळाची पिठी घेतलेली आहे. तर यासाठी आपल्याला एक वाटी पाणी घ्यायचं आहे. तर ही उकड किंवा आपले जे मोदक जे आहे ते पांढरे शुभ्र होण्यासाठी याच्यामध्ये आपल्याला एक पदार्थ घालायचा आहे. तर यासाठी आपण इथे दूध वापरणार आहोत. तर इथे मी अर्धी वाटी पाणी आणि अर्धी वाटी दूध वापरणार आहे. तुम्ही एक वाटी पाणी किंवा एक वाटी दूध वापरला तरी चालेल, पण प्रमाण मात्र लक्षात ठेवा. एक वाटी पिठासाठी आपल्याला पाणी किंवा दूध कोणतंही एक वाटी घ्यायचं आहे किंवा दोन्ही तुम्ही अर्धा अर्धा घेतला तरी चालेल. तर हे दूध आपल्याला रूम टेम्परेचरचं घ्यायचं आहे आणि तापवून थंड केलेलं दूध मी घेतलेलं आहे. तर हे दूध घातल्यामुळे मोदक पांढरे शुभ्र तर दिसतातच, त्याचबरोबर दुसऱ्या दिवशी जरी खाल्लात मोदक तरी तो अगदी मऊ लुसलुशीत आणि तोंडात विरघळणारा तयार होतो. तर दूध तुम्ही अर्धी वाटी घाला किंवा एक वाटी घाला, दूध अवश्य तुम्हाला या पिठीमध्ये किंवा या उकडमध्ये वापरायचे आहे, म्हणजे मोदक अगदी छान होतात. घेतलेलं सगळं दूध या पिठामध्ये घातलेलं आहे आणि आता हे पीठ जे आहे ते व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. या पिठामध्ये गुठळ्या अजिबात राहता कामा नयेत, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. हे व्यवस्थित असं मी मिक्स करून घेते. तर हे पीठ व्यवस्थित असं मी मिक्स करून घेतलेलं आहे. तर मोदक खाताना बाहेरची जी पारी आहे ती अगदी बेचव लागू नये यासाठी आपल्याला अगदी चिमूटभर याच्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि छोटा अर्धा चमचा याच्यामध्ये मी तूप घालते. तर तुम्हाला जर ही बाहेरची पारीसुद्धा हलकीशी गोड लागावी असं वाटत असेल तर याच्यामध्ये अगदी छोटा चमचा तुम्ही साखर जरी घातला किंवा पिठी साखर जरी घातला तरी चालू शकतं. मी इथे साखरेचा वापर करत नाही आहे. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता हे पीठ आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. तर याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, या पद्धतीचं पीठ असायला पाहिजे. तर या पिठाची उकड आपल्याला कुकरमध्ये काढायचं आहे. तर इथे मी एक बाउल घेतलेला आहे, याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. तुम्ही तेल लावून घेतला तरी चालेल. अगदी हलकासा हात फिरवून घ्यायचा आहे, म्हणजे आपण जी उकड काढणार आहोत ती भांड्याला अजिबात चिटकत नाही, व्यवस्थित पीठ सगळं बाहेर येतं. तर तयार केलेलं हे जे मिश्रण आहे हे सगळं मिश्रण या बाउलमध्ये काढून घेते. या पद्धतीने उकड बनवून तुम्ही मोदक बनवून बघा, मोदक अगदी परफेक्ट बनतील, कारण हे जे पीठ आहे ही उकड आहे अगदी परफेक्ट निघते. तर आता कुकरमध्ये एक छोटा ग्लास पाणी घातलेला आहे, खाली एक स्टँड ठेवलेला आहे, याच्यावरती हे मिश्रणाचं भांडं ठेवून याच्यावरती झाकण लावायचं आहे, म्हणजे पाणी याच्यामध्ये पडणार नाही वाफेचं.
तर आता कुकरचं झाकण लावून मोठ्या गॅसवरती दोन शिट्ट्या किंवा मध्यम गॅसवरती तुम्ही एक शिट्टी काढून घेतला तरी चालेल. ही उकड होत आहे तोपर्यंत आपण सारण बनवायचं आहे. सारण बनवण्यासाठी पॅनमध्ये एक छोटा चमचा तूप घातलेला आहे, एक छोटा चमचा खसखस घातलेली आहे आणि आता नारळाचा चव याच्यामध्ये मी घालते. साधारण दोन वाटी हलकासा दाब देऊन मी दोन वाटी भरून हा नारळाचा चव घेतलेला आहे. अगदी मिनिटभर हात तुपावरती परतून घ्यायचा आणि आता याच्यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. गॅस इथे अगदी बारीक ठेवायचा आहे. बारीक गॅसवरतीच अगदी मिनिटभर हे परतून घेतल्यानंतर यामध्ये मी एक वाटी गूळ घालते. गूळ चिरून किंवा खिसून घ्या. तर इथे दोन वाटी हा नारळाचा चव होता, यासाठी एक वाटी हा मी गूळ घेतलेला आहे आणि बारीक गॅसवरतीच हा गूळ आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. गॅस मोठा केला तर गूळ खाली लागू शकतो किंवा सारण खाली लागू शकतं आणि याचा रंग आणि चव दोन्ही बदलू शकतं. त्यामुळे हे सगळं आपल्याला बारीक गॅसवरतीच व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे गूळ व्यवस्थित असा मिक्स झालेला आहे आणि मेल्टसुद्धा झालेला आहे, सगळं मिश्रण एकजीव झालेलं आहे. तर आता याच्यामध्ये आपल्याला वेलदोड्याची पावडर घालायची आहे. तुम्ही हवं तर जायफळसुद्धा थोडंसं खिसून यामध्ये घालू शकताय. तर पुन्हा एकदा हे सगळं व्यवस्थित छान असं मी मिक्स करून घेते. तर इथे हे सारण आपलं तयार आहे. गॅस बंद करून हे सारण मी बाजूला ठेवून देते आणि आता कुकर थंड झाल्यानंतर हा मी उघडलेला आहे. तर ही उकड आता आपण बाजूला काढून घेऊयात. तर बघू शकता इथे मस्त पांढरी शुभ्र उकड आपली निघालेली आहे आणि छान हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. तर आता हे काढून घ्यायचं आहे. तर इथे ताटामध्ये हे सगळं मिश्रण, ही सगळी जी उकड आहे ती मी काढून घेते आणि भांड्याला तुम्ही बघू शकता अजिबात जराही पीठ लागलेलं नाही आहे. तर अशा पद्धतीचं एखादं स्मॅशर घ्यायचं आहे आणि त्याच्या साहाय्याने तुम्ही अशा पद्धतीने हे पीठ मोडून घेऊ शकताय. म्हणजे यामध्ये जराही गुठळ्या राहत नाहीत किंवा तुम्ही हे एखाद्या ग्लासने किंवा वाटीने सुद्धा अशा पद्धतीने स्मॅश करून घेऊ शकताय. तर आता हे पीठ आपल्याला अगदी दोन ते तीन मिनिट व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये तुम्ही तेलाचा आणि पाण्याचा हात लावू शकताय. तेल खूप जास्त लावायचं नाही आहे, हलकासा पाण्याचा हात लावत तुम्ही हे पीठ मळून घेऊ शकताय. दोन ते तीन मिनिटे ही उकड मी छान अशी मळून घेतली. अगदी सॉफ्ट आणि मस्त लोण्यासारखी अशी ही उकड तयार झालेली आहे. ही उकड तुम्ही जितकी जास्त किंवा जितकी व्यवस्थित मळून घ्याल ना तेवढी तुमची पारी अगदी व्यवस्थित वळली जाते आणि मोदक अगदी सुबक आणि मस्त कळीदार होतो. पीठ तुम्ही बघू शकताय मौसूद लोण्यासारखं झालेलं आहे. याचे गोळे करायचे आहेत. गोळे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता. तुम्हाला मोदक केवढा मोठा किंवा केवढा छोटा बनवायचा त्या पद्धतीने तुम्ही हे गोळे करू शकताय. तर आता या गोळ्याची आपल्याला अशा पद्धतीने पारी किंवा वाटी बनवून घ्यायची आहे. हाताने अशा पद्धतीने तुम्हाला जर जमत नसेल तर हलकीशी पिठी लावून तुम्ही ही पारी लाटून सुद्धा घेऊ शकताय. ही पारी जास्त जाडसर करायची नाही आहे, अगदी पातळ अशी पारी आपल्याला करून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता तुम्ही बोटाच्या साहाय्याने अशा पद्धतीने दाबून घेतला तर छान पातळ पारी होते.
जास्त जाड पारी केलात तर त्याला व्यवस्थित कळ्यासुद्धा पाडता येणार नाहीत आणि मोदक खाताना तोंडामध्ये पीठ पीठ लागतं. तर अगदी पातळ अशी पारी मी बनवून घेतलेली आहे आणि आता याला कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. कळ्या पाडताना हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं म्हणजे कळ्या अगदी व्यवस्थित पाडल्या जातात आणि पीठ आपल्या हाताला चिटकत नाही. तर इथे व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता तीन बोटांच्या साहाय्याने आपल्याला अशा पद्धतीने पारीला कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. शक्य तितक्या जवळजवळ कळ्या पाडायच्या म्हणजे मोदक अगदी सुबक आणि मस्त कळीदार दिसतो. अधूनमधून हाताला थोडंसं पाणी किंवा तेल लावू शकता किंवा अगदी थोडंसं पीठ लावलं तरी चालेल, म्हणजे पीठ जे आहे हाताला चिटकणार नाही. या पद्धतीने पारीला कळ्या पाडून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला सारण भरायचं आहे. सारण छान थंड झालेलं आहे आणि साधारण दीड ते दोन चमचे सारण इथे मी घातलेलं आहे. ही बनवलेली वाटी अगदी वरपर्यंत भरली पाहिजे इतकं सारण यामध्ये घालायचं आहे, म्हणजे मोदकसुद्धा छान भरीव होतो, आतमध्ये पोकळ राहणार नाही आणि बेचव होणार नाही. असं सारण छान भरलं की मोदकसुद्धा अगदी चवीला लागतो. तर आता सगळ्या कळ्या एकाच दिशेला करत अशा पद्धतीने मोदक वळून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी हलक्या हाताने आपल्याला हा मोदक या पद्धतीने बंद करून घ्यायचा आहे. सगळ्या कळ्या एकाच दिशेला फिरवत हा मोदक अशा पद्धतीने आपल्याला बंद करून घ्यायचा आहे, म्हणजे हा मोदक अगदी उठावदार आणि मस्त सुबक दिसतो. आणि वरती हे जे टोक आहे ते खूप जास्त जाडसर किंवा मोठं करायचं नाही, अगदी हलकंसं टोकदार असावं. पीठ जर जास्त वाटत असेल तर जास्तीचं पीठ काढून घ्यायचं आहे आणि हलकंसं टोकदार या मोदकाला आकार द्यायचा आहे. आणि अशा पद्धतीने या ज्या कळ्या आहेत उठावदार दिसण्यासाठी तुम्ही बोटाच्या साहाय्याने त्याला मस्त असं आकार देऊ शकता. खालच्या बाजूने सुद्धा अशा पद्धतीने तुम्ही हलकासा दाब दिला की मस्त उठावदार आणि सुबक असा हा मोदक तयार होतो. तर अगदी सुंदर असा हा मोदक तयार झालेला आहे. आणि इथे मी आणखीन एक मोदक तुम्हाला करून दाखवते. अशा पद्धतीने ही पारी किंवा वाटी बनवताना तुम्हाला हवं तर तुम्ही हलकासा पाण्याचा हात, तेलाचा हात किंवा पिठाचा हात घेतला तरी चालेल. पारी छान पातळ असावी म्हणजे मोदक खाताना तो छान चविष्ट आणि चवदार लागतो, जास्त पिठाचा भाग लागू नये. तर अशाच पद्धतीने आपण कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. तर मगाशी मी दाखवलं त्याच पद्धतीने याच्या सगळ्या कळ्या पाडून घेते. तुम्ही ही पारी पोळपाटावर लाटून घेतला तरी चालू शकतं. पोळपाटाला लाटण्याला हे जर पीठ चिटकत असेल तर दोन्ही साईडला प्लास्टिकच्या पिशवीचा वापर किंवा प्लास्टिकच्या कागदाचा वापर करून तुम्ही ही जी पारी आहे ती लाटून घेऊ शकता. छान पातळ लाटून घ्यायची म्हणजे मोदक अगदी छान व्यवस्थित तयार होतो. तर इथे सारण भरल्यानंतर मी हा मोदक व्यवस्थित बंद करून घेतलेला आहे. वरचं टोक अगदी हलकंसं ठेवलेलं आहे म्हणजे मोदक खाताना जास्त पीठ तोंडात लागणार नाही. छान उठावदार सुबक असे सगळे मोदक मी बनवून घेतलेले आहेत आणि आता हे मोदक आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. कुकरमध्ये पीठ वाफवल्यामुळे अगदी परफेक्ट अशी उकड तयार झाली, त्यापासून अगदी सुंदर असे मोदक आपले तयार झालेत. इथे चाळणीला थोडासा तेलाचा किंवा तुपाचा हात लावायचा आहे आणि त्यावरती आपल्याला हे मोदक ठेवून घ्यायचे आहेत. तुम्ही हवं तर केळीचं पानसुद्धा वापरू शकता. पाणी मी आधीच उकळायला ठेवलं होतं, त्यावरती चाळण ठेवलेली आहे, याच्यावरती झाकण लावायचं आहे. मीडियम गॅसवरती दहा ते बारा मिनिट आपल्याला हे मोदक वाफवून घ्यायचे आहेत.
तर इथे मध्यम गॅसवरती साधारण दहा ते बारा मिनिट झालेली आहेत. मोदक मी चेक केलेला आहे, अगदी छान मस्त मोदक वाफवला गेलेला आहे. तर हलकासा पाण्याचा हात घेऊन आपण हे मोदक काढून घेऊयात. सगळे मोदक काढून घेतलेले आहेत आणि अगदी मस्त पांढरे शुभ्र मऊ लुसलुशीत असे हे मोदक तयार झालेले आहेत. उकड काढायची अगदी सोपी पद्धत वापरून अगदी परफेक्ट उकड काढून अगदी सुबक आणि मऊ लुसलुशीत आणि पांढरे शुभ्र असे हे मोदक तुम्ही सुद्धा जरूर बनवून बघा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.